छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वाळूची अनधिकृत वाहतूक करणारी वाहनांवर कारवाई करून संबंधितांवर गुन्हे दाखल करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज दिले. पोलीस, महसूल आणि परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी संयुक्त गस्त घालून कारवाई करावी, असेही निर्देश त्यांनी यावेळी दिले.
जिल्हास्तरीय वाळू संनियंत्रण समितीची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल आर जी देसले, जिल्हा मुख्यालयातून तसेच सर्व उपविभागीय अधिकारी व तहसीलदार हे दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. बैठकीत माहिती देण्यात आली की, जिल्ह्यात गौण खनिजाचे अवैध उत्खनन व वाहतूक केल्याप्रकरणी वर्षभर वर्षभरात एकशे एकशे चौऱ्याहत्तर कारवाई करण्यात आल्या. या प्रकरणात तीन कोटी तेहतीस लाख रुपये इतका दंड आकारण्यात आला असून त्यापैकी एक कोटी सत्त्याण्णव लाख त्रेस त्रेपन्न हजार रुपये इतक्या दंडाची वसुली करण्यात आली आहे. तेवीस प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात आले असून एकशे सदुसष्ट वाहने व चार यंत्रे जप्त करण्यात आली आहेत. जिल्ह्यात एकूण दहा हजार त्रेचाळीस पास वाळूचा प्रमुख वाळू डेपोवर उपलब्ध आहे. त्यातील घरकुल लाभार्थ्यांच्या वापरासाठी चार हजार सातशे एक ब्रास तर शासकीय कामांसाठी चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर ब्रास वाळूज उपलब्ध क आहेत. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.